नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत शेतावर आणि पेरणी झालेली आहे. ती पेरणी आता कसा वर आलाय ते बघा. हे बघा, हिरवा हिरवा हिरवागार. कोकणातली ही शेती जास्त तर पावसाळी शेती आहे आपल्याकडं. आणि कसं असतं आता बघा, आपण शेतावर आहे, ते चोंड पेरलेले आहेत आणि इकडं सगळे न पेरले आहेत. एका ठिकाणचा आव्हान पूर्ण चोंड्यातला जो एका चोंड्याचा आव्हान नाही म्हटलं तरी खूप साऱ्या शेतात यूज होतो. म्हणजे ही सगळी शेती आहेत ही न पेरलेली आहेत. ही डायरेक्ट जेव्हा जास्त पाऊस होईल तेव्हा नांगरून ठेवणार, नंतर चिखल करणार आणि मग नंतर लावली जाणार. तर लावणीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईन. तो जो आव्हान आता मोठा व्हायला साधारण 25 दिवस तरी जातील साधारण. मग तेव्हा जेव्हा जास्त पाऊस असेल तेव्हा मग हे फोडून लावणीला सुरुवात करतील. तर आता आपण हलव आहे कसा पीक झाला आहे दाखवतो तुम्हाला. तर कसे आहात तुम्ही, तुमच्याकडे कशा प्रकारची शेती चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. kokancha nanu YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या कोकणात फिरायला, कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. कोकणातली शेती कशी असते, कोकणातलं काय नवीन नवीन गोष्टी मला तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. तर नमस्कार. हे बघा, आता पावसाची प्रतीक्षा आहे आपल्याकडं, पण बऱ्यापैकी पाऊस पडला आहे, म्हणजे त्याच्यामुळे हा पेरलेला व्यवस्थित तरी वरती आला आहे आणि ओलावा पण आहे आणि पाऊस आधीमध्ये पडतो आहे, तर त्याच्यामुळे ठीक आहे. बाकी कसे आहात तुम्ही सगळे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पर्यांना पाणी नाही आलं आहे अजून, तर त्याच्यावर तेवढा पाऊस पडला नाही, पर्यांना पाणी येईल. पर्यांना पाणी आला की मग टेन्शन नसतो, आजूबाजूच्या शेतांना आपल्याला पाणी द्यायला भेटतो. बघा इकडे घरं पण होतात आता. तर कसे आहात तुम्ही सगळे? हे जे हिरवे हिरवे दिसतात कोंब, क्रिकेटच्या ग्राउंडवरती कसं हिरवे हिरवे दिसतात, तिकडं पण भरपूर आहेत पेरलेला.
तर ही कोकणातली पेरणी पूर्ण झाली आणि आता लवकरच लावणीसुद्धा चालू करतील लोक. आव्हान मोठा झाला की मग ती जी मजा असते ती तुमच्यापर्यंत घेऊन येईन. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.